अ, श्री अनिल गोरे. अनिल सर अनिल सर गेली पंचवीस तीस वर्ष अ, भाषा संवर्धनासाठी, मराठी भाषा संवर्धनासाठी काम करतायत. दुकानातल्या पाट्या या मराठीत असाव्यात यासाठीचा जो पाठपुरावा सरकारकडे केला गेला आहे त्यामध्ये यांचा खूप मोठा अ, वाटा आहे. अगदी शॉप ॲक्ट आणि सगळ्या किचकट गोष्टींच्या मागे लागून त्यांनी अनेक गोष्टी करून घेतल्या. सर, हा प्रवास सांगा, कारण आम्ही म्हणजे काय होतं की जे आम्हाला टी व्हीमध्ये मीडियामध्ये दिसतं अ, त्यावरूनच आम्ही ठरवतो की पाट्या आता मराठी झाल्या, बदलल्या, त्या कोणी केल्या, कशा केल्या. पण हा तुमचा प्रवास नेमका कसा होता?
नाही, आत्ता मी त्यापेक्षा आत्ता आपण शाळांच्या विषयीच बोलू, कारण हे सांगायला खूप आहे आणि ते त्यासाठी एक स्वतंत्र विषय होईल.
पण पाट्या बदलल्या, बरं झालं एवढं.
हां, म्हणजे पाट्या बदलण्याचं काम मी सरकारी नियम होता त्या नियमाच्या आधारे मी योग्य त्या ठिकाणी नाक दाबून तोंड उघडलं, एवढं मी सांगू शकतो.
ओके, मग आपण पाट्या टाकण्याबद्दल आता बोलूया, म्हणजे शाळेबद्दल
तर हां, मी म्हणजे मराठी शाळांमध्ये मराठी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना दाखल करावे यासाठी सुरुवातीपासून मी अनेक वर्षापासून हे पालकांच्या प्रबोधनाची सुरुवात केली.
सांगा ना तो तो अनुभव.
यामध्ये माझ्या सगळ्यात पहिल्यांदा मी नीट सगळ्या परिस्थितीचा अभ्यास केला, त्यात माझ्या असं लक्षात आलेलं आहे की सरकारने कधीही कोणाला येऊन कोणाच्याही घरी येऊन सांगितलेलं नाही की तुम्ही मराठी शाळेत येऊ नका. तेव्हा सरकारला यामध्ये फार दोष देण्यासारखं नाही आहे. आपल्याला प्रबोधन जे करायचं आहे, मराठी शाळांची संख्या, मराठी विद्यार्थी मराठी माध्यमाच्या शाळांची संख्या जर वाढायची असेल तर पालकांचं प्रबोधन हाच एकमेव मार्ग आहे. सरकार त्याला अनुकूल निर्णय घेईल का नाही याची आपण चिंता करायची गरज नाही. जेव्हा लोकांना जर मराठी माध्यमाचीच मागणी लोकांची असेल तर मराठी माध्यमाच्या शाळा वाढण्यासाठी सरकार स्वतःहून प्रयत्न करेल. आज लोकांची मागणी, लोकांमधली मागणी इंग्रजीची आहे, म्हणून सरकार इंग्रजीचा प्रोत्साहन देते. आपल्याला प्र प्रबोधन हाच एकमेव मार्ग आहे. ज्याप्रमाणे लोकांना दारू हवी होती, महामार्गाच्या जवळच्या दारूच्या दुकानांना बंदी घातल्यावर त्यांनी दुकानांच्या शेजारचे मार्ग महामार्ग नाहीत, महापालिकेचे मार्ग आहेत असा बदल केला. म्हणजे लोकांना जे हवं आहे त्यासाठी सरकार बदलतं, तर लोकांना मराठी माध्यम हवं वाटण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं माझ्या लक्षात आलं आणि त्यासाठी मी गेल्या काही वर्ष अभ्यास सगळा केला आणि गेल्या तेरा वर्षामध्ये मी अकरा लाख विद्यार्थी मराठी माध इंग्रजी माध्यमातून काढून मराठी माध्यमात दाखल करण्यासाठी पालकांना प्रवृत्त केलेले आहे.
आपल्याला अनेक वर्षी अनेक ठिकाणी बातम्या येतात की ह्या तालुक्यातले चार हजार, त्या तालुक्यातले अडीच हजार विद्यार्थी इंग्रजी माध्यमातून काढून मराठी माध्यमात आले.
मग सर सर सगळ्यात
याच्या मागे मी काही अनेक ठिकाणी जाऊन मी व्याख्यानं देतो, मी काही माहिती फेसबुक व्हॉट्सअपवरून किंवा लेखांमधून देत असतो. त्याचा हा एक परिणाम चांगला झालेला आहे.
ओके अनिलजी, मग नेमकं आम्हाला सांगा ना, जर आम्हाला हे प्रबोधन पुढे न्यायचं असेल आणि पालकांशी आम्ही बोलतोय किंवा स्वतःच्या मुलांबद्दल विचार चालू आहे आमचा, तर म्हणजे महत्वाचे दोन तीन असे काय मुद्दे मुद्दे
सांगतो, तेच तेच मुद्दे सांगतोय मी आता, की यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लोकांना एका गोष्टीची, सर्वसामान्य पालकाला शाळेत जो पहिल्यांदा आपल्या दोन तीन वर्षाच्या मुलाला बोटाला धरून शाळेत घालायला जो जात असतो, या पालकाला एका गोष्टीची मुळीच जाणीव नसते की मराठी माध्यमाच्या आपल्या बहुते बहुसंख्य शाळा या सरकारी अनुदानित आहेत. तिथल्या शिक्षकांना सरकार पगार देतं आणि तो भरपूर देतं. आणि इंग्रजी माध्यमाच्या ज्या खाजगी शाळा आहेत गावोगाव उगवलेल्या, या शाळांमधल्या बहुसंख्य शिक्षकांना कमी पगार मिळतो. बहुसंख्य नव्हे, सर्वच शिक्षकांना कमी पगार मिळतो. मराठी माध्यमाच्या सरकारी शाळांच्या तुलनेत अर्धा किंवा त्याहून कमी, काही ठिकाणी एक दशांश इतका कमी पगार असतो. ज्या पगारामध्ये ज्या पगारामध्ये आपल्याला धुणं भांडी करायला नोकर मिळत नाही, इतक्या पगारावर सुद्धा तिथे काही ठिकाणी काम लोक करतायत. आणि अशा ठिकाणी काम नेम तसे शिक्षक नेमताना, अशा व्यक्ती शिक्षक म्हणून नेमताना अशा अनेक शाळा, खाजगी शाळा ह्या पहिलं एकच निकष गृहीत धरतात की तुम्हाला तुम्ही पगार कमीत कमी किती घेणार. कमीत कमी पगार घेणाऱ्याला ते नेमतात. त्या त्याचं शिक्षण काय झालंय, त्याला शिकवता येतं की नाही, त्याला शिक्षणाचं कौशल्य आहे की नाही, याची चौकशी केली जात नाही. दुर्दैवाने पालकांना, शिक्षकांना शिक्षण किती असलं पाहिजे? डॉक्टरला आपल्याला माहीत असतं की M B B S, B A M S, म्हणजे त्या डॉक्टरच्या पाठीवर काय लिहिलंय हे आपल्याला साधारण माहिती असते की डॉक्टर म्हणून नो कामधंदा करायला किती शिक्षण असलं पाहिजे. पण शिक्षक म्हणून काम करायला किती शिक्षण असलं पाहिजे याचा नियम ठरलेला आहे. आणि तो पहिली ते पाचवी, बारावी आणि डी एड आणि टी ई टी तीन परीक्षा उत्तीर्ण पाहिजेत. पाचवी सहावी ते आठवी हा पाहिजे ग्रॅज्युएट आणि डी एड, पदवीधर, डी एड आणि टी ई टी पाहिजे. आणि तिसरा माध्यमिक आठवी ते म्हणजे नववी दहावी अकरावी बारावी या ठिकाणी नववी दहावीसाठी पदवीधर आणि बी एड एवढं शिक्षण पाहिजे. या पात्रतेचे, या अर्हतेचे, याला क्वालिफिकेशन म्हणजे अर्हता म्हणतात, हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे. या क्वालिफिकेशनचे शिक्षक सर्व अनुदानित मराठी माध्यमाच्या शाळेत शंभर टक्के इतक्या संख्येने आहेत.
आणि या शैक्षणिक अर्हतेचे म्हणजे क्वालिफिकेशनचे शिक्षक खाजगी विना अनुदानित इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये एक टक्का इतक्या प्रमाणात सुद्धा नाहीत. ही जी गोष्ट आहे ही पालकांना मात्र, सर्वसाधारण पालकांना हे माहीत नसतं की पालकांना बाबा या शिक्षकाचं स्वतःचं शिक्षण किती पाहिजे. आपल्याकडे हा भारत आहे, भारतामध्ये गुरु म्हटला की तो ज्ञानी असणारच आणि त्याच्या ज्ञानाविषयी शंका घेणे हे पाप असून आता असं पाप करण्या करायचं काहीच कारण नाही असं प्रत्येकाच्या डोक्यात असतं. यामुळे अनेक वेळेला कोणीही शिक शाळेत शिक्षकाचं शाळेचे चौकशी करताना एकमेकाशी बघा तुम्ही आठवत असेल तर ते विचारतात की शाळेची इमारत कशी आहे, रंग कसा आहे, बाकडी कशी आहेत, प्रयोगशाळा कशा आहेत, सफ साफसफाई कशी असते, याची चौकशी करतात.
लॅब आहे का?
गुरुजीची इयत्ता किती याच्याबद्दल कोणीही चौकशी करत नाही. आणि मी केलेल्या चौकशीनुसार, मी मिळवलेल्या माहितीनुसार खाजगी विनाअनुदानित इंग्रजी माध्यमाच्या शाळा, त्यांचं नाव कितीही मोठं असो, त्या शाळेमध्ये दिल शिक्षकांपैकी एक टक्का शिक्षकांना फार तर त्यांची ठरलेली जी अपेक्षित पात्रता आहे तेवढी असते. आता सगळेजण म्हणतात की औपचारिक शिक्षण म्हणजेच फक्त शिक्षकाचं हे आहे का? ते मला असेही प्रश्न लोकांनी विचारले की नसेल क्वालिफिकेशन पण शिक्षक चांगला व्यासंगी असतो, चालेल, व्यासंगी शिक्षक असेल तर त्याला काहीही क्वालिफिकेशन नसलं चालेल मला, पण व्यासंगी शिक्षक होणार कधी? या शाळांमधले शिक्षक हे कमीत कमी पगारावर तिथं लागल्यानंतर ते थोडा अधिक पगार मिळवण्याची नोकरी कायम शोधत असतात. आणि खाजगी विना अनुदानित इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये दरवर्षी त्यांचे निम्मे तरी शिक्षक सोडून जातात आणि नवे शिक्षक नेमा नेमावे लागतात. त्यांच्याकडे अनेक वर्षे टिकलेला शिक्षक नाही. बरं, त्या शिक्षकांना त्यांना एक अट आहे महाराष्ट्र सरकारची, म्हणजे सरकारी जेव्हा मान्यता मिळते शाळेला त्यावेळेला एक अट आहे की हे विशिष्ट म्हणजे त्याच्यात एक लिहिलेलं असतं की शिक्षण हक्क कायदा कलम तेवीस कंस एक अंशात एक याप्रमाणे त्याप्रमाणे क्वालिफिकेशन असलेले म्हणजे अर्हता असलेले शिक्षक नेमले पाहिजेत असा कायदा आहे, पण तो पाळला जात नाही. का पाळला जात नाही? कारण त्या ते मान्यते पत्रामध्ये हे ओळ असते आणि त्या ओळीच्या पुढं अजून एक उशाप दिलेला असतो, शापाबरोबर उशाप देऊन ठेवलेला असतो. त्यात लिहिलेलं असतं की ज्या शिक्षकांची अर्हता तेवीस एक प्रमाणे नसेल त्यांनी ती पाच वर्षात मिळवली पाहिजे.
आता हे लोक जूनमध्ये नेमणूक करतात आणि म्हणजे संग्रामला जूनमध्ये शिक्षक म्हणून नेमला की मार्चमध्ये त्याला काढून टाकतात. त्यामुळे संग्राम पाच वर्ष सलग त्याच्या कमी शिक्षणासह, त्याच्या स्वतःच्या कमी क्वालिफिकेशनसह पाच वर्ष सलग त्या शाळेत नसतो. त्यामुळे त्याचं उशापसुद्धा त्याला लागू होत नाही. शाप तर लागू होतच नाही, काय शापही लागू होत नाही आणि उशापही लागू होत नाही, कारण तिथे परमनंट शिक्षक हा प्रकार नाही. यामुळे तिथे व्यासंगी शिक्षक तयार होणार कसा? प्रश्न असा आहे की इतर चांगलं काही पोट भरण्यासारखं जरा बरं काही साधन मिळेपर्यंत जर काहीच काम नसेल आणि आपल्याला थोडंफार बोलता येत असेल, फळ्याजवळ उभं राहणे इतका आत्मविश्वास असेल, तर आपण इंग्रजी माध्यमाच्या विनाअनुदानित शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करू शकता तात्पुरतं. एक दोन वर्षात तोपर्यंत तुम्हाला दुसरीकडचं काम मिळालं, तुम्ही सोडून जा. तिथे अनेक वर्षानुवर्ष असलेले शिक्षक नाहीत, त्यामुळे व्यासंगी शिक्षक हा प्रकार असणं शक्य नाही. आता या सगळ्याचा परिणाम काय होतो आहे की विद्यार्थ्यांना विषय कळत नाही आहेत. आत्ता या वर्षीची बातमी अशी आहे की मेडिकलच्या प्रवेशाचा कट ऑफ एकशे तेहतीसनी कमी आला आहे महाराष्ट्रात. मेडिकलचा ॲडमिशनचा कट ऑफ एकशे तेहतीसनी कमी आला आहे. याचं कारण काय की मेडिकलसाठी एंट्रन्स देणाऱ्या मुलांना मुळात विषय कळलेच नव्हते. याचं दुसरं एक कारण आहे, म्हणजे हा एक झाला की शिक्षकांची शिक्षकांची कमी अर्हता, शिक्षकांचं क्वालिफिकेशन कमी असणे हा एक भाग झाला. अनेक काळ टिक शिक्षक शिक्षक दीर्घकाळ न टिकणे हा दुसरा भाग झाला. त्यामुळे अनुभवी, परिपक्व आणि शिक्षित शिक्षक नाहीत, हा एक समस्या झाली. दुसरी समस्या अशी आहे की सर्व मराठी माध्यमाच्या शिक्षकांना वर्षातून बावीस दिवस प्रशिक्षण मिळते. प्रशिक्षण सत्र असतात, दोन दोनशे तीन तीनशे लोक एका वेळी प्रशिक्षणाला हजर असतात. नामवंत आणि तज्ज्ञ प्रशिक्षक भरपूर पैसा खर्च करून सरकार आणतं त्यांना. आता इंग्रजी माध्यमाच्या बहुतेक खाजगी शाळा ह्या एक एकट्या आहेत, त्या संस्थेची ती एकच शाळा असते. त्यांना प्रशिक्षणाचा खर्च आणि प्रशिक्षणाचा व्याप, उपद्व्याप परवडत नाही. तर प्रशिक्षणाचा उपद्व्याप परवडत नसण्याचा खात्रीशीर परिणाम एकच होतो की शिक्षकांना प्रशिक्षण दिले जात नाही, म्हणजे क्वालिफिकेशन नाही, ट्रेनिंग नाही.
आणि मग हे काय करतात की वर्षाचे एकूण दिवस तीनशे पासष्ट, त्यातून सुट्ट्यांचे दिवस वजा केले, एकशे सेहेचाळीस दिवस उरले. पुस्तकाला पानं, जो विषय शिकवायचा आहे त्या पुस्तकाला जर एकशे पस्तीस पानं असतील त्याचा अर्थ रोज एक पान लिहून द्यायचे. फळ्यावर ते निमूटपणे लिहून देतात आणि ते ते अचूकपणे लिहितात. ते लिहून झाल्यानंतर मुलांना विचारलं कळलं का, तर मुलांची काय हिंमत आहे हो, कळलं नाही म्हणायची इथं हिंमतच नाही आहे. मुलांना माहिती आहे की आपण शिक्षकांच्या विरुद्ध बोलायचं नसतं, कारण गुरु हा सर्वश्रेष्ठ असतो. त्यामुळे गुरु म्हणजे जो फळ्याजवळ उभा आहे तो गुरुच आहे आणि त्याला काही येतं की नाही याची चौकशी आपण करणं योग्य नाही या सगळ्यामुळे. तर हा जो हेच नेमके मुद्दे मी पालकांना समजावून सांगितले. आणि याचा सर्वात मोठा पुरावा असा आहे की सर्व मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये मुख्याध्यापकाच्या कक्षात एक पाटी असते आणि त्या अनुदानित शाळांमध्ये, आणि तिथे त्या पाटीवर शिक्षकाचं नाव आणि त्याचं स्वतःचं शिक्षण किती आहे ही पाटी लिहिलेली असते.
क्या बात.
ही पाटी खाजगी इंग्रजी माध्यमाच्या विना अनुदानित शाळेतल्या एकाही शाळेत नाही.
वा
ही पाटीच तिथे नाहीये, कारण पाटीवर लिहायचं काय, हा ही समस्या आहे.
वा
तर ह्या गोष्टीची ह्या तर हा एकच मुद्दा हा पालकांना समजावून सांगायचा.
गोरे सर खूप
मी जिथं जिथं गेलो मी सगळ्यांना सांगितलं पालकांना की प्रवेश घेण्यापूर्वी तुम्ही शाळेतल्या शिक्षकांच्या शिक्षणाची चौकशी करा, पाटी लावली आहे का शाळेत बघा, नसेल तर अशा शाळेला फुली मारा. आणि मग तुमच्या आत्ता घे प्रवेश घेतलेल्या शाळेतले जर शिक्षकांचं चौकशी जाऊन करा. तुम्हाला जर शिक्षकांचं शिक्षण सांगायला व्यवस्थापन नकार देत असेल तर ती शाळा सोडा, मराठी माध्यमाच्या शिक्षकांचं शिक्षण लिहिलेली पाटी असलेल्या शाळेत प्रवेश घ्या. त्याचा परिणाम महाराष्ट्रभर चांगला झालेला आहे आणि गेल्या तेरा वर्षामध्ये अकरा लाख विद्यार्थ्यांनी इंग्रजी माध्यम सोडून मराठी माध्यमात प्रवेश घेतला आहे. त्यांच्या पालकांनी त्याविषयी निर्णय घेतला आणि त्या पालकांचं मी अभिनंदन करतो. आणि हा मुद्दा जर आपण जितका जास्त सगळीकडे पसरवू काय तो जास्त चांगला होईल.
अगदी
आणि एखाद्या शाळेमध्ये उत्तम असतील समजा, तर शेवटी पुढचा एक मुद्दा असा आहे की मराठी ही मनापर्यंत पोचते, इंग्लिश ही डोळे आणि कानापर्यंत पोचते. याचा एक शेवटचा हे सांगून मी थांबवतो. शेवटचा एक, मी या सर्व अशा जिथं जिथं सभा घेतो पालकांच्या, त्यांना मी सगळ्यांना विचारतो की तुमच्या ओळखीत असं कधी घडलेलं दिसतंय का बाबा की चौ तुम्ही तुमच्या यांची जवळपासच्या ओळखीच्या कोणाच्या माहितीतल्या लोकांचं की मराठीतून शिवीगाळ झाली, मराठीतून कोणी कोणाला शिवी दिली, भांडणं झाली, मारामाऱ्या झाल्या, पोलीस दावा पोलीस तक्रार दाखल परे करेपर्यंत प्रकरण गेलं, सगळेजण हातवर करा, हो हो आम्हाला माहिती आहेत अशा गोष्टी. ठीक आहे, आता मला एक सांगा की इंग्लिशमधून शिवी दिली आणि भांडणं झाली, मारामारी झाली आणि पोलीस केस झाली, अशी प्रकरणं तुम्हाला किती माहिती आहेत?
तो एकाचाही हात वर येत नाही. याचं कारण असं आहे की इंग्लिशमधली शिवी मनापर्यंत पोहोचत नाही, इंग्लिश शिवी कळतच नाही. काय बास्टर्ड म्हटलं तर त्याचा अर्थ कळत नाही. बास्टर्ड म्हणजे ज्याच्या आईचा, ज्याला जे आई माहिती आहे, बापाचा बाप बाप कोण आहे माहीत नाही, तो बास्टर्ड. ते कळत नाही. पण बास्टर्ड म्हटलं तर रोज इंग्लिश मिडियमच्या अनेक शाळांमध्ये रोज अनेक जण एकमेकाला बास्टर्ड म्हणत असतात, पण त्याचा कुणालाही राग येत नाही. रांडेच्या म्हटलं तर मात्र राग येतो, मग मात्र भयंकर राग येतो. हे हे मुद्दा आहे. तर हा हाच लक्षात ठेवायचं की मराठी ही मनापर्यंत पोचते आणि इंग्रजी ही डोळे आणि कानापर्यंत पोचते. म्हणून मराठी माध्यमात शिकायचं आहे, उत्तम यश मिळवण्यासाठी शिकायचं आहे, जिल्हाधिकारी होण्यासाठी शिकायचं आहे, मोठे अधिकारी होण्यासाठी, शास्त्रज्ञ होण्यासाठी, विषय उत्तम कळण्यासाठी, पाया भक्कम होण्यासाठी मराठीतून शिकायचं आहे. याचा प्रसार आपण जितका करू तितके मराठी माध्यमाच्या शाळा मध्ये संख्या वाढत चालली आणि प्रत्यक्षात आजही मराठी माध्यमाची संख्या चांगल्या प्रकारे वाढते आहे. आपण नकारात्मक आणि म्हणजे निराश होण्यासारखी परिस्थिती नाही आहे. आता परिस्थिती बदलायला लागलेली आहे आणि हा बदल आपल्याला आणखी आणखी सकारात्मक दृष्टीने वाढवायचा आहे. एवढं सुचवून मी माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.
धन्यवाद.